मंदिर परिसरातील हॉटेलला आग, प्रसंगी धाव घेऊन वाचवला मोठा अनर्थ. pandhrpur शुक्रवार दिनांक आठ रोजी pandhrpur येथील महाद्वार परिसरात असलेल्या मल्लिकार्जुन महादेव मंदिराजवळ अमृतेश्वर हॉटेलला अचानक आग लागली. प्राथमिक माहितीनुसार ही आग इलेक्ट्रॉनिक short सर्किटमुळे लागल्याचे सांगण्यात येत आहे. आग लागल्याचे समजताच माजी नगरसेवक Vikram Shirsat, युवा उद्योजक aniket Shirsat आणि त्यांच्या मित्रमंडळीने घटनास्थळी धाव घेत तातडीने आग विझवण्याचे प्रयत्न केले. त्यांच्या वेळेवर आणि धाडसी कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला. हॉटेलच्या किचनमध्ये सिलेंडर होते. आग पसरून सिलेंडरचा स्फोट झाला असता तर शेजारील मानवी वस्तीत मोठे नुकसान होण्याची शक्यता होती. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हॉटेल मालकाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे.